कितीही मोठ्या बापाचा पोरगा पोरगी असेल तरी हयगय करू नका, सगळ्यांना कायदा नियम सारखाच अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलीस खात्याला दिल्यात. तर कुणीही गंमत म्हणून पोलिसांना फोन करू नका, जर कळलं की गंमत म्हणून फोन केलाय तर मी त्याची अशी गंमत करेन की 10 पिढ्या आठवणीत राहतील असा सज्जड दम अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना भरलाय.
पोलिसांना मी सांगितलेलं की राजकीय हस्तक्षेप होऊन देणार नाही. तुम्ही खुल्या मनाने जो चुकत असेल तो किती मोठ्या बापाचा पोरगा असला, पोरगी असली तरी हयगय करू नका, सगळ्यांना कायदा नियम सारखा. मी तुम्हाला या निमित्तानं सगळ्या माझ्या महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या शिक्षकांना, पालकांना सगळ्यांना सांगेन, नंबर लिहून घ्या, 920 93 94 917. इथं तुम्ही नंबर केला की आमचे पोलीस त्याची नोंद घेतील आणि तुम्हाला जी काही मदत पाहिजे ती मदत करतील. कुणी गंमत म्हणून फोन करू नका, आम्हाला कळेल गंमत म्हणून फोन केलाय म्हणून, मग त्याची अशी गंमत करीन की त्याला 10 पिढ्या आठवण राहील. त्याच्यामुळं तसलं काही करू नका.